राम राम पाटील.
राम राम.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
बालासाहेब शामराव कावळे, नागापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तालुका? बरं पाटील, आज आपण आपल्या शेतामध्ये ऊसामध्ये, आता आपला ऊस किती एकर आहे पूर्ण?
ऊस इथं 2 एकर आहे.
बरं बरं.
इकडचा समोरचा 1 एकर आणि हे एकरचा दोन.
बरं बरं बरं, आता आपण जे शेतामध्ये ज्या ऊसाच्या प्लॉटमध्ये उभे आहेत, याला आपण Green Planetचं 12 किलोची भूमी पॉवर टाकलेली आहे आणि एक प्रोम आणि 2 पोटॅश टाकलेली एकरी.
राईट, बरोबर. हो हो.
तर हे टाकल्यामुळे तुम्हाला याचा काय फरक वाटतंय?
आता फरक पहा की या ऊसामध्ये आणि त्या ऊसामध्ये जे कलर होता, आता आजपर्यंत जे टाकलं तेव्हापासून याचा कलर सेम आहे आणि त्याचा जे कलर आहे बाजूच्या ऊसाचा,
हां,
ठोंबरे पाटलाच म्हणणं त्या तसं पिवळा का ऊस होता ते.
बाजूच्या ऊसाचा पिवळा,
आता हे जे ऊस दिसायला हे पिवळा झालेला आहे, म्हणजे असाच ऊस हा होता,
हा पिवळा ऊस झालेला आहे. असाच ऊस पहिल्यांदा खत टाकायच्या अगोदर असा
हे असं होतं
असा होता.
असा होता, पण याच्यामधला हे झाला, कमी झाला आणि त्याच्यामध्ये राहिला.
बरं बरं. त्याला पण तुम्ही टाकला, पण रासायनिक खत टाकलेलं आहे त्याला.
नाही नाही, त्याला रासायनिक टाकला आणि याला आपलं भूमी पॉवर आणि तुमचं पोटॅश
हां, पोटॅश.
DAP
आणि DAP, potash DAP आणि हे टाकलं.
रोम टाकल्या.
बरं बरं. तर याचा तुम्हाला जे कलरमध्ये जे बदल झाला हे फरक जाणवलेला आहे.
100 100 100%, 100%, 100%.
बरं, आता आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही पपईला पण वापरलं.
ठोंबरे साहेब पाटलानं पपईला पण वापरले ते.
पपईला आणि ऊसाला दोनच वापरलं.
बरं बरं
पपईला वापरलं, पपईला आता तुम्ही ते बघितलं
पाहिले
बरं. आता कांदे सध्या
पपईचं
हे काय पहा ना हे.
कांदे, सध्या कांद्याची संख्या 20
समोर
15-20 पर्यंत.
नाही, 20ला वरी असेल.
बरं बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22 कांदे आहेत, 22, 23.
9 23 आहे.
हा, 22-23 पर्यंत कांदे आहेत, आणखी वाढ बरीच बाकी आहे.
नाही ना, भरपूर भरपूर 32 कांद्यापर्यंत जाईल असं आमची.
बरं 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 बरं. ह्या वापरान तुम्ही समाधानी आहेत का? जे तुम्हाला जे कलरमध्ये याच्यामध्ये फरक तर जाणवलेलाच आहे आणि आणि वर पिकाची कळा पण इकडं हिरवीगार झालेली आहे.
100%, 100%, 100. नाही नाही नाही, 100% सेम सेम. हा, हो हो, आहे आहे आहे.
बाजूच्या याच्यात जर बघितलं तर त्याच्यात फरक जाणवलेला आहे.
100%, 100%.
तर आज दिनांक आहे
आज 8 8.
8 सप्टेंबर 2024. Green Planetच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झाल्या त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो. राम राम.
राम राम.